दुसऱ्या ठिकामगारांच्या आयुष्यात व या ठिकाणी प्रांत प्राणच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी झाली संपूर्ण हेचं दुःख त्यांनी मांडलं आणि या ठिकाणी आधीचे प्रांत होते त्यांना एच पद्धतीने खूप वाग मिळाली प्रांतपणा पण त्यांच्या भावना त्या ठिकाणी सांगितल्या याचबरोबर लोकांची काय अडचणी त्यांनी एखाद्याने एखाद्याने चोरी पकडून दिली त्याला कशा पद्धतीने त्रास दिला जातो अजित पवार साहेबांच्या सभेमध्ये बोललं म्हणून त्याला कशा पद्धतीने त्रास दिला जातो अशा सगळ्या अडचणी त्यांच्यासमोर आपण मांडल्यात पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंट कसं आहे शिफारस कशा पद्धतीने होती शिफारसी त्यांना दापरायचं आमदार साहेबांनी आता सविस्तर त्यांना शिफारस कशा पद्धतीने काय होते आणि एकंदर हे मॅनिप्युलेशन होऊन इथल्या लोकल माणसांना कसा त्रास दिला जातो आहे पंडंत व्यक्तीतला याची भावना या त्या ठिकाणी व्यक्तीतली होती आता पुढच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी त्यांना वेळ द्यावा लागेल आपण त्यांना म्हणतो की तिसरी मिटिंग आहे याच्यानंतर डायलॉग्स कुठले होणार नाही पंढर तालुक्यातली लोक आणि ज्यांचे अन्याय होते त्यांच्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि ती वेळ आणू नका अशा आम्ही त्यांना विनंती केली जय हिंदुबा